Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल तडका dal khichdi बनवणार आहोत. चवीला खूप छान लागते आणि या दिवाळीच्या दिवसांमध्ये फराळ बनवून रात्री जेवायला काय बनवायचा हा प्रश्न जेव्हा पडतो तेव्हा ही खिचडी तुम्ही अगदीच बनवू शकता. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता. त्याच वाटीने एक वाटी मिक्स डाळ मी इथे घेतलेली आहे. मिक्स डाळ वापरल्यामुळे याची पौष्टिकता अजून जास्त वाढते. आता आपल्याला 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये मी सर्व प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ, उडीद डाळ, छिलका मूग डाळ, छिलका उडीद डाळ, त्यामुळे याची पौष्टिकता खूप जास्त प्रमाणात वाढते. आता यामध्ये मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेत आहे. जर तुम्हाला नसतील आवडत तर नाही घेतले तरी सुद्धा चालेल. आणि पाणी ओतून अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायचे आहे. किमान 20 मिनिटे तरी भिजत ठेवा. एक अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ तांदळाने पाणी नीट शोषून घेतलेलं आहे आणि छान फुललेले आहे. याचबरोबर मी काही भाज्या सुद्धा इथे वापरलेल्या आहेत. ज्या माझ्याकडे होत्या त्या भाज्या मी घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये टोमॅटो, सिमला मिरची, गाजर, फरसबी आणि कांदा हे सर्व मी अगदी बारीक कापून घेतलेलं आहे. त्यामुळे जी माणसं घरात भाज्या खात नाही त्यांच्या पोटात सुद्धा या भाज्या अगदी सहज जातात. आता कुकरमध्ये 3 मोठे चमचे तेल मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही 1 चमचा तूप सुद्धा वापरू शकता. यामध्ये राई घालायची आहे. राई तडतडली की जिरं घालून घ्यायचं आहे. राई आणि जिऱ्याची फोडणी झाल्यानंतर 1 चमचा आलं लसूण मी क्रश करून घेतलेला आहे. तुम्ही पेस्ट वापरली तरी सुद्धा चालेल. आलं लसूण 1 मिनिटभर मंद आचेवर फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चटपणा निघून जातो. पाव चमचा हिंग घालून घेतले आहे आणि यानंतर आपण ज्या सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे घरामध्ये जी भाजी अवेलेबल असेल ती तुम्ही अगदी बारीक चॉपरमध्ये चिरून यामध्ये घातली तरी सुद्धा चालेल, किंवा घरातली माणसं ज्या भाज्या खात नाही त्या भाज्या सुद्धा तुम्ही अगदी बारीक चिरून, वांगी, तोंडली अगदी बारीक चिरून चॉपरमध्ये सहज तुम्ही खाऊ घालू शकता. हळद आणि मीठ घालून 1-2 मिनिटे या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. एक 2 ते 3 मिनिटानंतर 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा गरम मसाला यामध्ये घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहे. तुमचा ठेवणीतला कुठला मसाला जर वापरायचा असेल तो सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. मसाला तेलावर परतल्यामुळे पदार्थाला रंग खूप छान येतो.
आता यामध्ये भिजवलेले डाळ तांदूळ घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण भाज्यांपुरतंच मीठ घातलं होतं, तर आता डाळ तांदूळ घातल्यानंतर पुन्हा चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि डाळ आणि तांदूळ सुद्धा तेलावरती 1-2 मिनिट परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून छान मसाले सगळे कोट होतील आणि भाज्या सुद्धा एकजीव होतील. 2 मिनिटानंतर यामध्ये आता मी टोटल 2.5 वाटी जिन्नस घेतलं होतं. 1 वाटी डाळ, 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे. त्यासाठी मी तिप्पट पाणी वापरलेलं आहे, म्हणजे 8 वाट्या मी पाणी इथे वापरलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून याला 3 शिट्ट्या मी घेत आहे, कारण मी डाळ तांदूळ छान भिजवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर फार वेळ नाही मिळाला तर तुम्ही 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यावरती झाकण उघडून बघायचं आहे. तुम्ही बघू शकता पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित पडलेलं आहे आणि खिचडीला टेक्स्चर सुद्धा अगदी छान आलेलं आहे. एक्स्ट्रा वरून पाणी घालायची काही गरज लागत नाही आणि भाज्या सुद्धा खूप छान मऊसूद अशा यामध्ये मिळून जातात. कोणाला कळतच नाही की यामध्ये आपण कुठल्या भाज्या वापरलेल्या आहेत त्या. आता आपल्याला ह्याला एक तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे 3 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्हाला हवे असल्यास तुम्ही कमी ठेवू शकता. त्यामध्ये सुकी लाल मिरची आणि 1 चमचा बारीक कापलेला लसूण घेतला आहे. तो आपल्याला तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचा कच्चटपणा निघून गेला पाहिजे. तूप थोडंसं कोमट झालं की मग यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर मी घालत आहे, ज्याने रंग खूप छान येतो तडक्याला. आणि 1 चमचा कोथिंबीर घालून हे परतून घ्यायचं आहे आणि हा तडका खिचडीवरती ओतून घ्यायचा आहे. पण हे जेव्हा तुम्ही जेवायला बसणार असाल तेव्हा हा तडका तुम्हाला द्यायचा आहे. तडका देऊन झाल्यावर खिचडी एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे. जशी हॉटेलमध्ये मिळते अगदी तशीच हिचं टेक्स्चर आलेलं आहे. तर दिवाळीमध्ये जेव्हा फराळ बनवून तुम्ही थकता तेव्हा रात्री काय बनवायचं हा बऱ्याचदा प्रश्न आपल्याला पडत असतो. तेव्हा ही डिश तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वन पॉट मील आहे आणि खूप पौष्टिक आहे. डाळ, तांदूळ, सगळ्या भाज्या एकाच वेळेला पोटात जातात आणि गंमत म्हणजे कोणाला कळत सुद्धा नाही की यामध्ये भाज्या कोणत्या घातलेल्या आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.